होऊ द्या ना, होऊ द्या. हलवा ना, होऊ द्या. होऊ द्या ना. तुमचं आहे का तुम्ही? मोबाईल दाखवा तुमचा. व्हॉट्सअप चालू करा. व्हॉट्सअप चालू करा ना.
बघा, आता आपल्याला एकवीस ग्रामपंचायती ज्या आहेत सर्वसाधारण प्रवर्गासाठीच्या आरक्षित, तर त्या एकवीस पैकी आजपर्यंत एका एक एक अशी ग्रामपंचायत आहे जिथं की आजपर्यंत महिला आरक्षण रिझर्व म्हणजे मिळालेलं नव्हतं, राखीव नव्हतं आजपर्यंत.
माझ्यावर काढा, माझ्या काढा बरं.
अशी एक ग्रामपंचायत आहे, ती आहे तामगाव. आणि त्या तामगाव ग्रामपंचायतीमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण जे आहे ते आपण निश्चित करतोय. निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत आपल्याला, ज्या ग्रामपंचायतीमध्ये आजपर्यंत एकदाही महिलेचं आरक्षण निश्चित झालेलं नव्हतं त्या ग्रामपंचायती आपण सरळ डायरेक्टली महिला सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण करणार आहोत. त्याची पहिली ग्रामपंचायत आहे तामगाव.
आता हे त्याच्यानंतर आपल्या जे राहिलेल्या वीस ग्रामपंचायती आहेत, त्या वीस ग्रामपंचायतीमध्ये मागच्या म्हणजे सन दोन हजार वीसच्या अगोदर आणि महिला आरक्षण राखीव होतं, म्हणजे तिथं आरक्षण होतं महिलांसाठी, सर्वसाधारण महिलांसाठीचं.
मराठी आपलं मराठी माझा ग्रुप.
अशा तीन ग्रामपंचायती आपण वगळतोय. वीस पैकी वीस पैकी एकवीस पैकी एक तामगाव जे आहे तिथं डायरेक्ट महिला आरक्षण निश्चित झालं. आता या जे वीस आहेत त्याच्यापैकी तीन वगळतोय आपण, वकाना, उमरा आणि लाडनापूर.
साक्षीदार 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 टाका.
त्याच्यानंतर आता तीन वगळ्या राहिल्या किती? सतरा. त्या सतरा मध्ये चार चार ग्रामपंचायती अशा आहेत की जिथं डायरेक्ट आपण महिला आरक्षण निश्चित करतोय निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे.
बरोबर बरोबर आहे.
त्या चार ग्रामपंचायती आहेत आलेवाडी, वरवट खंडेराव, सोनाळा आणि पातुर्डा खुर्द. लक्षात आलं? सतरा पैकी चार. आणि आता त्याच्यानंतर दोन वेळेस सलग सर्वसाधारण महिला आरक्षण निघालेल्या तीन ग्रामपंचायती आहेत.
चालू करा, चालू करा.
त्या तीन ग्रामपंचायती आपल्याला वगळाव्या लागतील. त्या तीन ग्रामपंचायती कोणत्या आहेत? भोन, टाकळी, पंचगव्हाण आणि सगोडा. अशा आता टोटल आपण हे चार, त्याच्यानंतरच्या तीन, त्याच्या अगोदरच्या तीन आणि तामगाव एक, अशा टोटल चार तीन सात तीन दहा आणि एक अकरा, अशा अकरा ग्रामपंचायती वगळ्या आहेत.
आवाज कमी करा, आवाज कमी करा.
आता उर्वरित ज्या दहा ग्रामपंचायती आहेत त्याच्यापैकी आपल्याला सहा ग्रामपंचायतीचं महिलांसाठीचं आरक्षण निश्चित करायचं चिठ्ठ्या काढून. या दहा ग्रामपंचायतीचं नाव तुम्हाला मी वाचून दाखवतो. कोलद आहे, कोदरी आहे, शिरोडा आहे, पातुर्डा बुद्रुक आहे, चांगेफळ खुर्द आहे, मारोड आहे, कोरवड बकाल आहे, पिंपरी आडगाव आहे, वानखेड आहे आणि पळसोडा आहे. या दहा पैकी सहा ज्या आहेत त्या सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित राहतील. आता आपण एक एक चिठ्ठी जी आहे बरणीत टाकू फोल्ड करून आणि त्याचं आरक्षण निश्चित करू.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह
कोलद आहे पहिली ग्रामपंचायत.
लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे का बरं?
नाही नाही नाही
आवाज कमी करा.
एक टोटल एकवीस आहेत. एकवीस पैकी आपण अकरा काढायचे आपल्याला.
हम्म.
एकवीस पैकी एकवीस पैकी अकरा काढायचे. त्याच्यातल्या त्याच्यातल्या ज्या जुन्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये अगोदर सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झालेलं होतं त्या काही वगळल्या आणि काही फिक्स केल्या. जिथं डायरेक्टली फिक्स केलेल्या ग्रामपंचायती आहेत ना आपल्या, हा पाच फिक्स झाले आणि सहाचं काढायचे. पाच कोणत्या आहेत फिक्स झालेले आहे? तामगाव एक आहे, अल हा पातुर्डा खुर्द, सोनाळा, वरवट खंडेराव आणि आलेवाडी, या चार, तामगाव एक पाच. आता आता दहा पैकी आपल्याला काढायचे किती? सहा. तर कोलाची चिठ्ठी टाकलेली आहे आपण मध्ये. दुसरी चिठ्ठी आहे कोदरीची.
खिरोडा तिसरी चिठ्ठी आहे. हे बघा, हे काय निवडणूक आयोगाने काय आहे रोटेशन वाईज चक्राकार पद्धतीनं प्रत्येक ग्रामपंचायतीला महिलांचं आणि इतर ज्या कॅटेगरी रिझर्व्ह कॅटेगरी आहेत S C S T O B C ते चक्राकार पद्धतीनं ठरवून दिलेलं आहे आपल्याला की बाबा कसं काढायचं आरक्षण, त्याचं आपण तंतोतंत पालन करू. हा, तिसरी आहे, तीन तीन झाले का? तीन. खिरोडा झाली. आता चौथी आहे पातुर्डा बुद्रुक. पाचवी आहे चांगेफळ खुर्द. सहावी आहे मारोड. सातवी आहे वरवड बकाल. आठवी आहे पिंपरी आडगाव. नववी आहे वानखेड.
अनुसूचित जाती स्त्री. हो, चालू आहे आता कार्यक्रम.
आणि शेवटची आणि दहावी चिठ्ठी आहे पळसोडा. या दहा पैकी सहा जे आहेत ग्रामपंचायती आपण चिठ्ठ्या काढून महिलांसाठी आरक्षण. आता आम्ही तन्वीरला पुढे बोलवतो. तन्वीर आता पहिली चिठ्ठी काढेल. तन्वीर ये पुढे. काढ पहिली चिठ्ठी आणि दाखव कॅमेऱ्यात सगळं.
पातुर्डा बुजुर्ग महिलांचा.
पातुर्डा बुद्रुक. दुसरी दुसरी चिठ्ठी आहे पळसोडा.
दुसरी चिठ्ठी आहे गोद्री. चौथी चिठ्ठी आहे वानखेड. पाचवी चिठ्ठी आहे तिरोडा. शेवटची चिठ्ठी आहे सावरी आणि शेवटची चिठ्ठी आहे वरवंड पठार.
शेवटच्या बॉलवर सिक्स मारला.
अशा प्रकारे आज दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय आपले एस डी ओ सरांच्या उपस्थितीमध्ये आपल्या पन्नास ज्या ग्रामपंचायती आहेत त्या पन्नास ग्रामपंचायतीचं आपण प्रवर्ग वाईज आणि महिलांसाठीचं आरक्षण जे आहे ते निश्चित केलेलं आहे. इथं समोर जे तुम्हाला तक्ता लावलेला आहे आरक्षणाचा, तुम्हाला तुम्ही फोटो काढून घेऊ शकता. सगळ्या कार्यक्रमाची जी आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण केलेली आहे.
एक वेळा जाहीर करून टाका पूर्ण.
इथे आता शेवटी मी इथे उपस्थित सर्वांचे आभार मानतो. माननीय एस डी ओ सरांनी इथे आपला अमूल्य वेळ काढून मार्गदर्शन केलं आणि उपस्थिती दर्शवली, त्यासाठी मी त्यांचे विशेष आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.